आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये निवडणूक स्थगित झाल्याने शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे शिवसेनेच्या शिष्टमंडळाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेऊन संताप व्यक्त केला तसेच निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवलाय राज्य निवडणूक आयोगाने रविवारी राज्यातील काही नगर परिषदा नगरपंचायतीच्या निवडणुका स्थगित केल्या मात्र अंबरनाथ मध्ये देखील ही निवडणूक प्रक्रिया स्थगित करण्यात आल्याने शिवसेना शिंदे गट चांगलाच आक्रमक झालाय अंबरनाथ मध्ये निवडणूक रद्द करण्यासारखी परिस्थिती नसताना देखील राज्य निवडणूक निवडणूक आयोगाने दबावात येऊन ही प्रक्रिया स्थगित केली असा आरोप शिवसेना आज शिवसेना शिंदे आज गटाच्या शिष्टमंडळाने अंबरनाथ नगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली यावेळी निवडणूक स्थगित केल्याबाबत जाब विचारला निवडणूक अधिकाऱ्याने वस्तुस्थितीदर्शक अहवाल पाठवला असताना देखील निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया स्थगित केल्याने याबाबत शिवसेना चांगलीच आक्रमक झाली यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दरम्यान शिवसेनेने जोरदार घोषणाबाजी करत निवडणूक आयोगाचा निषेध केलाय अंबरनाथ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर पंचवीस रोजी जाहीर केली त्याप्रमाणे ती प्रक्रिया सुरू होती वातावरणही चांगल्या प्रकारचं होतं कोणत्याही प्रकारची गडबड नव्हती जी काही कारणं निवडणूक पुढे ढकलण्यासाठी असतात त्याचं एकही कारण नसतानाही कोणाच्या तरी दबावाखाली कुठल्या तरी पक्षाच्या हितासाठी हा निवडणूक आयोगाने दबावाखाली घेतलेला निर्णय आणि निश्चितच लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अपमान आहे त्याचप्रमाणे मतदारांचाही अपमान केलेला आहे आणि ही बाब निषेधार्थ असल्यामुळे आज आम्ही आरोहनच्या वतीने निवडणूक आयोगाला निषेध निवेदाद्वारे निषेध नोंदवलेला आहे निश्चितपणे जो काही निवडणुकीमध्ये नियमाप्रमाणे खर्च होत असतो त्याची नोंदणी निवडणूक विभागाकडे करायची असते आता जी काही प्रक्रिया झालेली आहे जवळजवळ निवडणूक प्रक्रिया सगळी संपली होती आणि उद्या मतदान होणार होतं अशा वेळेला हार मानून आणि निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दबाव आणून हा जो प्रकार झाला आहे तो निश्चितार्थ निषेधार्थ आहेच परंतु आत्ता गेल्या पंचवीस वर्षापासून अंबरनाथकर अंबरनाथचे मतदार हे शिवसेनेला विजयी करत असतात शिवसेनेच्या माध्यमातून अंबरनाथचा विकास होत आहे आणि जो काही निवडणूक कालावधीमध्ये प्रचार झाला त्यामध्ये हमखास मतदार शिवसेनेला यश देणार हे निश्चित झालेलं असताना रडीचा डाव खेळून हा प्रकार केलेला आहे आणि निव कोणतंही कारण नसताना जर पंच कारण नसताना ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे कोणतंही कारण कोर्टाचा असू द्या नियमाचा असू द्या याचा या बाबतीमध्ये घोळ नसताना गडबड नसताना जाणीवपूर्वक शिवसेनेसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याचा अर्थ निश्चित आहे की तुम्ही बिंदाचरा लोकांच्याकडे पाहू नका मतदारांकडे पाहू नका आम्ही निवडणूक विभागाच्या दबावाखाली ही निवडणूक जिंकू असा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय कर अंबरनाथचे मतदार शून्य त्यांना माहिती आहे शहराचा विकास कोण करत आहे आणि गेले पंचवीस वर्ष या शहराचा विकास कोणी केलेला आहे त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत अंबरनाथ कर आम्हाला यामध्ये यश देतील आम्ही आम्ही ही बाब अरुणना जे निवेदन दिलेलं आहे त्यांना केलेलं आहे त्याचप्रमाणे निवडणूक विभागालाही ही, ही बाब फॅक्सद्वारे लक्षात आणून देणार देणार आहोत निश्चितपणे अशा प्रकारचं काम होऊ नये म्हणून निवडणूक विभागाचं कर्तव्य आहे की कुठल्याही निर्णयाचा परिणाम मतदारांवर होता कामा नये त्या त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेणं आवश्यक आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए व्ही डी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर